शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय जाहीर झालेला असून आता केंद्र सरकारकडून पैसे वाटप देखील सुरू झालेले आहे. आता जिल्ह्याने आपण जिल्ह्यांची यादी देखील पाहणार आहोत. सर्व बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे PM किसान अपडेट, नमो शेतकरी योजना, नुकसान भरपाई, पीक विम्याच्या बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूया ठळक बातम्या. पहिलीच मोठी बातमी आहे व आता पैसे वाटप देखील सुरू झाले. आता शेतकऱ्यांनी कमेंट केलेली आहे, त्यांचं नाव आहे महादुसुदान. सध्या स्थितीला साहेब दोन्ही हप्ते मिळून 4000 रुपये जमा झाले अशी त्यांनी कमेंट केलेली आहे. तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी व PM किसान योजनेचे पैसे आले असतील तर खाली कमेंट करून नक्की तुम्ही जिल्हा व तुमचा तालुका देखील सांगू शकता पैसे आले म्हणून. तसेच सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये वाटप सुरू आहे व आता लवकरच उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. स्वतः शेतकऱ्यांनी देखील आता सांगितलेले आहे, सध्या स्थितीला 4000 रुपयांची रक्कम बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. सर्वात मोठी बातमी कांद्याच्या दरासंदर्भात. लासलगाव या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 4551 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. तसेच कमीत कमी दर हा 4000 रुपये आहे, तर सरासरी 4350 रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. आवक या ठिकाणी 2316 क्विंटल. मोठी बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 10,000 रुपयांचे अनुदान जमा. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होत चाललेली आहे व जिल्ह्याने यादी देखील नुकसान भरपाईची आलेली आहे. अखेर सरकारने निर्णय देखील घेतलेला आहे, ते आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. त्यामुळे फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व जिल्ह्याचे नाव कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा, त्या जिल्ह्याबाबत अपडेट दिली जाईल. सध्या स्थितीला आता 10,000 रुपयांचे अनुदान मोठ्या प्रमाणात वाटप देखील सुरू आहे. महत्त्वाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींना पुढील 9 महिन्यांचे पैसे मिळणार, अजित पवार यांनी केली घोषणा. सध्या स्थितीला लाडक्या बहिणींना अजून एक दिलासा देणारी बातमी आहे, कारण की 2-3 दिवसापूर्वीच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली आहे व आता पुन्हा देखील रक्कम जमा होणार. राहता तालुक्यात शेतकऱ्यांना पीक विम्याचे 80 कोटी मिळाले. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ही मदत लवकरच खात्यात जमा होणार अशी विखे यांनी माहिती दिलेली आहे. यामध्ये पहिला तालुका आहे राहता. जिल्ह्यामधील पहिल्या तालुक्याचे नाव आपण सांगितलेलं आहे व अजून बहुतांश तालुक्याची जिल्ह्याची नावे व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. 80 कोटी रुपयांपर्यंत मदत. सोयाबीनला अमरावती या बाजार समितीमध्ये 4476 रुपयांचा दर मिळत आहे. तसेच कमीत कमी दर या ठिकाणी 4350 रुपयांचा आहे, तर सरासरी दर 4413, तर आवक 4206 क्विंटल.
आता जिल्हानिहाय यादी आलेली आहे. आता पाहूयात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या जिल्ह्याची अपडेट दिली जाईल. व शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे शेजारील नोटिफिकेशन बेल जी असते त्यावरती तुम्ही क्लिक करू शकता, जेणेकरून अपडेट तुम्हाला रोज सकाळी 7 वाजता या चॅनलवरती पाहायला मिळेल. आता सध्या स्थितीला पहिला जिल्हा आहे परभणी जिल्हा आहे. मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यासाठी देखील आता मदत मिळणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये वाटप होणार आहे. दुसऱ्या क्रमांकावर लातूर जिल्ह्याचा नंबर आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता दिलासा मिळणार आहे. यामध्ये कोट्यवधी रुपयांची रक्कम आहे. तसेच तिसऱ्या क्रमांकावर जिल्हा आहे तो म्हणजे मराठवाड्यातील बीड जिल्हा. तसेच चौथा जिल्हा आहे विदर्भातील चंद्रपूर जिल्हा आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही मदत मिळणार आहे. तब्बल मदतीचा आकडा 900 कोटीहून अधिकचा पाहायला मिळत आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले होते. त्याकरिता सरकारने ही रक्कम आता जाहीर केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना मदत मिळालेली नव्हती त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करू असं देखील सरकारने सांगितले. दररोज 30,000 क्विंटल कापसाची बाजारात होते आवक. मागील हंगामाच्या तुलनेत कमी आवकेमुळे दरात पुन्हा एकदा सुधारणा. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळत आहे दिलासा. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर दरामध्ये वाढ होत चाललेली आहे. 7,200 रुपयांच्या पुढे बाजारभाव आता गेलेले आहेत. दररोज 30,000 क्विंटलपर्यंत कापसाची आवक. मोठी बातमी पाहायला मिळत आहे. ऑगस्टमधील अतिवृष्टी नुकसानीच्या भरपाईसाठी आता 54 कोटींचा निधी पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडे यांचा पाठपुरावा यशस्वी झालेला असून कृषी मंत्र्यांनी खूप मोठे निर्णय घेतल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण की कृषी मंत्र्याच्या काळात हे सर्वाधिक मोठे निर्णय आपल्याला सध्या स्थितीला पाहायला मिळत आहेत. सध्या आता 54 कोटींचा निधी हा मंजूर झालेला असूनही लवकरच मदत मिळणार आहे. त्यातली त्यात आता ऊसतोड कामगारांना देखील दिलासा मिळणार आहे. ऊसतोड कामगारांसाठी संत भगवान बाबा ऊसतोड कामगार अपघात विमा योजना देखील आता लागू झाल्यामुळे दिलासा मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर 54 कोटी रुपयांपर्यंत ही मदत लवकरात लवकर वाटप करू असं देखील सांगितलेलं आहे. ही मदत बीड जिल्ह्यासाठी मिळणार आहे. eKYC चे आहे अपडेट. रोज होते तिघांची फसवणूक. सायबर पोलीस ठाण्यात वाढतंय छोट्या मोठ्या तक्रारी. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही अफवा क्लिकवर क्लिक करू नका. व्हॉट्सअपवर देखील अफवा पाहायला मिळत आहेत, अन्यथा तुमचे बँक अकाउंट खाली. सोयाबीनचा विमा 25% अधिक मिळणार, शेतकऱ्यांना मिळतोय दिलासा. प्रशासनाचे आता आले निर्देश. 110 महसूल मंडळात उत्पादन घटण्याची चिन्हे, त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. पाठपुराव्यामुळे लाभ होत असल्याचा दावा देखील करण्यात आलेला आहे. पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना भरपाई देताना टाळाटाळ देखील केली जाते असं सांगण्यात येत होतं. आता लवकरच 25% अधिक पीक विमा मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात जिल्हे.
ई पीक पाहणीच्या अटीत शिथिलता तरी शेतकरी अनुदानापासून वंचित. शासन आदेशानंतरही स्थिती कायमच. प्रशासन लागले कामाला, शेतकरी प्रतीक्षेत. शेतकरी काय म्हणतील आता हे पाहावं लागेल. सध्या स्थितीला ई पीक पाहणीच्या अटी शिथिलता असल्या तरी शेतकरी अनुदानापासून वंचित राहिल्याचं पाहायला मिळत आहे व त्यातली त्या शासन आदेशानंतरही स्थिती कायमच आपल्याला पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांनी करावे तरी काय असा प्रश्न उपस्थित होत चाललेला आहे. ही एक राज्यातील स्थिती. निर्णयाचा मोठा धडाका, अकृषी कर माफ झालेले आहे. तसेच लाडकी बहीण योजनेला मुदतवाढ देखील देण्यात आलेली आहे. राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की निर्णयावर निर्णय हे आपल्याला महायुती सरकारचे पाहायला मिळत आहेत. यामुळे शेतकऱ्यांसह लाडक्या बहिणींना देखील मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होत चालल्याचं चित्र. शेतकरी मित्रांनो, आता लवकरच 25% अग्रिमसाठी अधिसूचना पाहायला मिळणार आहेत व ती मदत देखील लवकर आता खात्यात जमा होऊ शकते. पंतप्रधान पीक विमा योजनेतील मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती सध्या स्थितीला या योजने मार्फत आता सध्या स्थितीला सर्वात मोठी मंडळ जर पाहायला गेलं तर आपल्याला 52 मंडळ पाहायला मिळत आहेत. यंदाच्या खरीप हंगामातील सोयाबीन, कपाशी, तूर पीक विमाधारक शेतकऱ्यांना संभाव्य विमा परतावा रकमेच्या 25% मर्यादेमध्ये अग्रिम आगाऊ रक्कम देण्याचे आदेश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिलेले असून आता लवकरच त्याबाबतची अधिसूचना काढली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच आता मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम जमा होऊ शकते. 25% हा पीक विमा परभणीमध्ये आता मिळण्याची शक्यता. तुमच्या जिल्ह्याबाबत देखील अपडेट येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिल्हा अजून कमेंट करून सांगितला नसेल तर कळवू शकता व चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट नक्की दिली जाईल. सध्या स्थितीला शेतकरी संकटात, पांढऱ्या सोन्यावर रोगाचा प्रादुर्भाव, पाते सध्या स्थितीला गळू देखील लागलेले आहेत व बोंडे पडू लागले अशी स्थिती पाहायला मिळत आहे. उत्पादन घटण्याची देखील चिन्हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. कापसावर हे एक सर्वात मोठं संकट सध्या स्थितीला उभारले. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे 5 लाखांहून अधिकची रक्कम. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हा आकडा 600हून अधिक शेतकऱ्यांना 5 लाख रुपयांपर्यंत मदत मिळू शकते. तर सध्या स्थितीला तब्बल 5 लाख शेतकऱ्यांना 548 कोटी रुपये मिळणार आहेत. म्हणजे राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. शासनाने निधीला मंजुरी दिलेली असून 4 लाख हेक्टरवरील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेती पिकांचे नुकसान झाल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्याकरिता 500 कोटींहून अधिकची रक्कम जाहीर केलेली आहे व आता सध्या स्थितीला शासनाची मंजुरी मिळते की नाही असा प्रश्न उपस्थित होत होता. मात्र आता शासनाने निधीला मंजुरी दिलेली असून 4 लाख हेक्टरवरील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तब्बल 5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 548 कोटी रुपये वर्ग केले जातील अशी माहिती देखील मिळत आहे. यामुळे सध्या स्थितीला परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय.
PM किसानचा तर हप्ता मिळाला, त्यातली त्यात नमोचा देखील हप्ता वाटप सुरू केल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जर पाहायला गेलं तर मागच्या दिवसामध्ये हप्ते वाटप आता झालेले आहेत. आता शेतकऱ्यांना रक्कम देखील मिळू लागलेली आहे व त्यातली त्यात PM किसान हप्ता वाटप करण्याचा निर्णय घेतल्यावरच आता नमो शेतकरीचा देखील निर्णय घेतलेला असून ही मदत देखील वाटप सुरू झालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये किती रुपयांची रक्कम आली देखील कमेंट करून कळवू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये PM किसान व नमो शेतकरी योजनेचे वाटप सुरू. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एकदम महत्त्वाची बातमी आहे. आता ही बातमी शेवटपर्यंत पहा, कारण की राज्यातील पावसाचा जोर पुन्हा वाढण्याचा अंदाज आहे. राज्यामध्ये 9, 10, 11, 12 तारखेला मध्यम ते काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. काही ठिकाणी पावसाची तीव्रता देखील अधिक प्रमाणामध्ये पाहायला मिळू शकते. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यात जोरदार पाऊस तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. कोकणात देखील पावसात वाढ होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओ.